तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे माझ्या या अबोलीच्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या म्हणजेच या लोंब्या ह्या लागलेल्या आहेत आणि याच्यावरतीच पुढे जाऊन भरपूर अशी ही फुले लागतील. आणि मुख्य म्हणजे हे जे मी खत तयार केलेले आहे ते आपल्या घरातीलच वस्तूंचा वापर करून हे तयार केलेले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण अबोलीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाला भरपूर फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. अबोलीचे झाड हे एक असे फुलझाड आहे की ते हिवाळ्यातले काही दिवस सोडले तर वर्षभर गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडाप्रमाणेच भरपूर अशी फुले हे देत राहते. मात्र झाडावरती अशा प्रकारे भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडावरती काही कामे करणे, योग्य ती खते देणे हे आवश्यक असते. तर त्यामध्ये या झाडाची आता फेब्रुवारीमध्ये ही छाटणी करावी, कारण फेब्रुवारीपासून या झाडाला भरपूर अशी फुलेही लागायला सुरुवात होते. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात आणि जे नवीन फुटवे येतात त्याच ठिकाणी अशा प्रकारे कळ्या यायलाही सुरुवात होत असते. त्यामुळे आता तुम्ही झाडाची छाटणी ही जरूर करावी. इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच अबोलीच्या झाडाला देखील वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी हे भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. भरपूर सूर्यप्रकाश मिळाला म्हणजे झाड चांगले वाढते. त्यामुळे हे झाड लावलेली ही जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. आता आपण या झाडाला खत म्हणून आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे हे मेथीदाणे आहेत. मेथीदाणे हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असे आहेत, कारण याच्यामध्ये झाडांना आवश्यक असणारी सर्व पोषक तत्वे म्हणजेच जे घटक आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये असतात. मेथीदाण्यामध्ये हे potassium, phosphorus, calcium, magnesium, iron यासारखे जे घटक आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात आणि झाडावरती जी फुले आहेत ती अशा फांदीवरतीच ही जास्त लागत असतात. आता या मेथीदाण्याचा वापर हा झाडांना खत म्हणून कसा करायचा, तर हे जे मेथीदाणे आहेत ते मिक्सरमधून अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचे. अशा प्रकारे बारीक करून घेतल्यामुळे ते मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. याच्याबरोबर आपण अजून एक वस्तू झाडाला खत म्हणून देणार आहोत, ते आपण पुढे पाहणार आहोतच. पण या झाडाला खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील हे करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून म्हणजेच कमीत कमी एक पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपल्या झाडांच्या मुळांना ऑक्सिजन व्यवस्थित पोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाटते. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपण झाडांना जी पण खते देतो ती व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. अबोलीच्या झाडाला हे पाणी देताना देखील हे प्रमाणशीर द्यावे, म्हणजे कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत हे पाणी देणे आवश्यक असते. झाडाला पाणी अगदीच कमी किंवा जास्ती हे कधीही द्यायचे नाही, कारण दोन्हीमध्ये झाडाला नुकसान हे होत असते. त्यामुळे झाडाला पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यायचे, म्हणजे कुंडीतील माती वरच्या बाजूची एक ते दीड इंच कोरडी होईल तेव्हा झाडाला हे पाणी द्यायचे आहे. आता आपण झाडाला देण्यासाठी जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ते म्हणजे सुकलेल्या लिंबाची ही साल आहे. लिंबाची साल देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण लिंबाची साल ही आम्लयुक्त आहे. त्यामुळे याचा वापर झाडाला केला तर झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती आम्लयुक्त होते आणि झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच गरज असते. त्यामुळे लिंबाच्या सालीचा किंवा संत्र्याच्या सालीचा वापर झाडांना जरूर करावा. आता आपण ही जी मेथी पावडर आणि लिंबाची साल झाडाला खत म्हणून देणार आहोत ती देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे, म्हणजे आपण जी खते देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. ही जी आपण मेथी पावडर घेतलेली आहे ती एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी फक्त एक चमचा या प्रमाणामध्ये आणि एक लिंबाच्या सालीचा तुकडा हा महिन्यातून एकदा आपल्याला खत म्हणून हे द्यायचे आहे. अशा प्रकारे लिंबाची साल आणि ही जी मेथी पावडर आहे ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वरून भरपूर असे पाणी द्यायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला चांगला असा हा फायदा होईल. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच ही जी मेथी पावडर आणि लिंबाची साल आहे याचा वापर अबोलीच्या झाडाला खत म्हणून केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड हे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.